तर जवळजवळ पंचेचाळीस मिनिटाच्या प्रवासानंतर आता आम्ही पोहोचलो आहे प्रति शिर्डीला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MARATHI VLOGGER आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनल वरती. आणि ज्या प्रकारे मी तुम्हाला बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की कोणताही प्लॅन ठरू शकतो आपला फिरायला जायचा, तर गावावरून माझा भाऊ आलाय मिनार. ऍक्च्युली तो आलेला व्हॉलीबॉलचे प्लेअर घेऊन मुंबईमध्ये खेळण्यासाठी, पण त्यानंतर तो आपल्या घरी आलेला आहे. तर त्याला आज फिरवायला न्यायचं आपल्याला. तर आमचा प्लॅन ठरतोय की Lonavala जायचा. तर कुठे जायचं हे काय ठरलं नाहीये, तरी पण आम्ही टायगर पॉइंट, एक Ekvira आणि एक नजाला असं ठरवलेलं आहे. तर त्या प्रकारे बघूया आपल्याला कुठे कसं जायला भेटतंय आणि कसा आपला वेळ मॅनेज होतोय. तर चला आपला व्लॉग इथून स्टार्ट करूया, बघूया आपल्याला या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटतं. तर आता आम्ही पोहोचलो आहे खंडाळा घाटामध्ये आणि जबरदस्त असा वारा सुटलाय आणि एकदम मोसम एकदम जबरदस्त वाटतंय. म्हणजे थोडं ऊन तर आहे पण एकदम कोवळं ऊन असल्यामुळे अजून चांगला अनुभव भेटतोय. आणि तसं बघायला गेलं तर या साईडला खूप गर्दी असते, बट आता आज फ्रायडे असल्यामुळे आज गर्दी नाहीये जेवढी व्हावी तेवढी. नाहीतर इथे खूप चिंच वगैरे यांच्या गाड्या, फळांच्या गाड्या, पेरूंच्या गाड्या असतात. आणि हे लोक आता फोटो काढतायत, मी पण थोडंसं आता फोटोशूट करतो, त्यानंतर आपल्याला पुढचा प्रवास चालू करायचा आहे. मी पालखी जाते एक समोर, तिथे आपण पाया पडूया पालखीला, त्यानंतर पुढे जाऊया. संत ज्ञानेश्वरांची पालखीचा सोहळा आळंदीला जात. आणि हा प्रणव थोडा रेस्ट घेतोय, ड्रायव्हिंग करून थोडा थकलाय.
वाइंड अप नाही.
आणि हे लोक सर्व बसलेत आपल्या गाडीमध्ये. बघूया, प्रवास तर एकदम सुखाचा चालू झालाय आणि एकदम nature चा एकदम चांगला अनुभव सुद्धा भेटतोय बघायला. तर जाऊया आधी आळंदीला पाया पडूया, त्यानंतर आपल्याला Ekviraच्या दिशेने आपली गाडी वळवायची.
तर आता आम्ही पोहोचलोय Ekviraच्या पायथ्याशी. मीन्स पायथ्याशी मीन्स पायथ्याशी नाहीये ऍक्च्युली, पायथा मंदिर वेगळं आहे. बट आम्ही डिरेक्टली गाडी इथं वरती पार्क केले आणि आता आपल्याला पायऱ्या चढून जायचंय पुढे. तर अं, प्रणय काहीतरी घ्यायला गेलाय, त्याला लहानपणीची काय आठवण आले, कैरी चिंच बोरं काहीतरी घेतोय. ज्याला घेऊ दे, त्याला येऊ दे, मग आपण आपला पुढे प्रवास चालू करू. आणि इकडे बघू शकता वेगवेगळे स्टॉल्स लागलेले आहेत. चप्पल, गॉगल, किचन या सर्व गोष्टी इथे मिळतात. आणि येताना आपल्याला प्रसाद पण घ्यायचा आहे, तर आपण ते सर्व वरती घेऊ. आधी या दोघांना येऊ दे. पाण्याची बॉटल घेतली काय? पाण्याची बॉटल पण कॅरी करायला लागेल आपल्याला. आणि प्रणयने घेतलं इकडे कैऱ्या, कैऱ्या आणि काय आवळा. बापरे, लहानपण जरा आठवलंय सर्व गोष्टी. येणार घे. चला खात खात प्रवास चालू करूया आपण.
पाणी तो उसाचा रस भरून द्या याच्यात.
अतरंगी बोर काय बाबा.
काका ताण लागले.
चला पटापट जाऊया. थोडं हे आंबट चिंबट खाल्ल्यामुळे थोडं आपले स्टॅमिना पण रिकवर होत आहे चढताना.
तिथं पटकन मारू लागला.
हा, तिथे क्लास करून दे ना. हे इथून पायथा मंदिराकडूनची एंट्री आहे. काम चालू आहे रोड. आता इथे या साईडला काम चालू आहे आणि तिथून थोडं पायऱ्या पण जास्त असल्यामुळे आपण तिथून जाऊ. चला डिरेक्टली वरती जाऊन आपण आता शूट घेऊ.
फायनली मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे Ekvira मंदिराजवळ आणि अ, मानाची आईला ओटी सुद्धा घेतलेली आहे. त्याप्रमाणे वाटलं होतं की एवढी गर्दी नसेल, पण अ, फिलहाल गर्दी तर दिसते. बघूया आपलं दर्शन किती वेळामध्ये होतंय. बरेचसे लोक इथे अ, ओटी आणि नारळ खण घेऊन सर्व लाईन मध्ये तयार आहेत आतमध्ये जाण्यासाठी.
Ekvira माते के.
जय. तर आता आम्ही Ekvira आईच्या गाभाऱ्याजवळ पोहोचलो आहे आणि आता Ekvira आईचे दर्शन घेऊ.